गेल्या 34 वर्षांपासून दत्तनगर कोपरगाव ते श्री क्षेत्र वणी सप्तशृंगी गडावर श्री सप्तशृंगी पालखी सोहळ्याचं आयोजन करून भाविकांना आई भगवतीचे दर्शन घडवण्यात येते. पालखी सोहळ्याचं आयोजन करणाऱ्या दत्तनगर मित्रमंडळ आणि स्वप्नील मंजूळ यांचं कौतुक करत दत्तनगर मित्रमंडळाने गेल्या 34 वर्षांपासून धार्मिक परंपरा जपली असल्याचे प्रतिपादन अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान यांनी केले आहे. कोपरगाववरून श्री क्षेत्र वणी सप्तशृंगी गडाकडे सदर पालखी रवाना झाली. यावेळी अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान, माजी नगराध्यक्ष रवींद्र पाठक, राजेंद्र सोनवणे आदींसह भारतीय जनता पार्टी, भाजप युवा मोर्चाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच भाविकांनी पालखीचे पूजन करून दर्शन घेतले. ढोल ताशांच्या गजरात कोपरगाव शहरातून पालखी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत तरुणांसह मुली आणि महिला भगिनींनी देखील नाचण्याचा आनंद लुटला. मान्यवरांनी पालखीला खांदा देऊन पालखीचे प्रस्थान झाले. यावेळी श्री सप्तशृंगी पालखी सोहळ्यात सहभागी भाविकांना मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी महिला भाविकांनी पालखीच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी स्वप्नील मंजूळ, विकी मंजूळ, बापू कमावत, संदीप शिरसाट, रवी कुंठे, सोनू पवार, कृष्णा पिडियार, विशाल चिकणे, शिवा आमले, दत्तू उगले, सुमित पाठक आदींसह मान्यवर उपस्थित होते.
मंडळ यांचं हे 24वं वर्ष आहे. 24 वर्षापासून दरवर्षी ते कोपरगाव ते वणीगडापर्यंत दरवर्षी पालखी घेऊन जात असतात. यावर्षी जवळजवळ 100 जण या पालखीमध्ये सामील झालेले आहे आणि स्वप्नील भाऊ व सर्व मित्र परिवाराला सहकार शंकररावजी कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक भैया कोल्हे, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष विपिन दादा कोल्हे व कोपरगावच्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांच्याकडून शुभेच्छा.